नमस्कार मैत्रिणींनो, बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत की गळ्याची नवीन डिझाईन कशी करायची. आता मी इथे थोडासा गोल स्वरूपात परंतु मटका आकारात गळा काढलेला आहे. थोडासा पसरट असा गोल म्हणजेच थोडासा मटका शेपमध्येच आपल्याला हा गळा काढून घ्यायचा आहे. ह्या गळ्याला व्यवस्थित असा आकार देऊन मधला भाग जो आहे तो पूर्णपणे कट करायचा आहे आणि आपला जो साडीचा अस्तरचा भाग आहे त्याच्यावरती हा भाग मांडून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. साडीच्या ह्याच्यावरती मांडताना आपल्याला 2.5 इंचाची रुंदी घ्यायची आहे, जेणेकरून आपलं शोल्डर कोणत्याही प्रकारे उतरू नये आणि गळा व्यवस्थित त्याच्यावरती शिवला जावा. आता संपूर्ण आपल्याला गळ्याला टिप मारून घ्यायची आहे आणि पलटी मारून पुन्हा एकदा टिप मारायची आहे. संपूर्ण ब्लाऊजला पलटी मारून झाल्यानंतर आपल्याला जो कडेचा भाग आहे त्याच्यावरतीही आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. आता आपण काय करणार आहोत की 3 इंचाची जी पट्टी आहे ब्लाऊज पीसमधली ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि याची एक संपूर्ण नाडी बनवून घ्यायची आहे. नाडीला उलट साईडने टिप मारून घ्यायची आहे आणि पुन्हा हीच नाडी आपल्याला उलटी करून घ्यायची आहे. नाडी भरपूर अशी मोठी प्रमाणात घ्यायची आहे आणि ही नाडी पलटी मारून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता 3 इंचाची नाडी घेतली की आपल्याला 1.5 इंचाची नाडी तयार होते. तर आता या नाडीवरती आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. संपूर्ण एका साईडने टिप मारून झाल्यानंतर आपल्याला जो गळा आहे त्याच्या कडेने झालरीप्रमाणे आपल्याला ही व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे झालर तयार करत आहे. झालरला कापड दुमडताना थोडे जास्त दुमडावे, जेणेकरून आपली झालर जी आहे ती सुंदर बसेल. आणि आपण याला मण्याची डिझाईन करणार आहोत, त्यामुळे थोडेसे कापड दुमडण्यासाठी झालर थोडी जाडच घ्यावी. आता संपूर्ण झालर जोडून झालेले आहे आणि याच्यावरून मी छोटीशी आपल्याला लेस लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपली शिलाई दिसू नये. नंतर याच्यावरती आपल्याला एक एक त्रिकोण करून झालरचा गोल्डन कलरचे मणी लावायचे आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी लावलेले आहेत ते. आता याच्यावरती मी साडीच्या कापडाचे एक छोटेसे फूल तयार करून घेतलेले आहे आणि हे फूल मी खाली अटॅच करणार आहे. तर साडीच्या कापडाचे जे आहे ते प्लेट्स मारून फूल तयार करून घ्यायचे आहे. आपण कापडाला प्लेट्स मारतो तशाच प्रकारचे प्लेट्स मारून एकसारखे फूल तयार करून घेतलेले आहे आणि हे फूल सुई धाग्याच्या साहाय्याने आपल्याला ब्लाऊजला पूर्ण बसवायचे आहे. फूल लोंबकळल्यासारखे दिसू नये म्हणून चारी बाजूने थोडी थोडी हातशिलाईसारखे छोटे छोटे टाके टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून फूल एकदम सपाटपर्यंत बसेल. आता याच्यावरती हे बटन पूर्णपणे लावून घ्यायचे आहे, नाडी व लटकन लावून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपला सुंदरसा गळा तयार आहे. नक्की ट्राय करा तुम्ही.